नमस्कार, मी देवा राखोंडे. आज बारामती इंदापूर या STमध्ये धक्कादायक घटना घडली. एका तरुणानं दुसऱ्या तरुणावरती चालत्या STमध्येच कोयत्यानं वार केलेत आणि या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंदापूर आगाराची ही ST आहे, जी बारामतीवरून इंदापूरला येत होती आणि आज सकाळी साधारणपणे 11 वाजण्याच्या सुमारास बारामती इंदापूर मार्गावरील काटेवाडी गावात ही घटना घडली. दोन तरुण या STमध्ये मागील बाकावरती बसून प्रवास करत होते. मात्र काटेवाडी ही ST आली असता एका तरुणानं दुसऱ्या तरुणावरती थेट कोयत्यानं हल्ला चढवला. या घटनेमध्ये जो जखमी झालेला तरुण आहे तो काटेवाडीच्या दिशेने पळाला, स्वतःला वाचवण्यासाठी तो पळाला अशी माहिती मिळते. यानंतर ज्यानं वार केले त्या तरुणानं स्वतःच्या गळ्याला हा कोयता लावून स्वतःवर देखील वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी उपस्थित प्रवासी असतील, ग्रामस्थ असतील, यांनी त्या तरुणाला पकडलं आणि यानंतर या हल्लेखोराला बारामती पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आता हा हल्ला का झाला, काय कारण आहेत, कोणत्या कारणातून हा हल्ला त्याच्यावरती चढवला याचा तपास बारामती Police करतायत. तर जखमी झालेला तरुण कोण आहे याचा देखील तपास बारामती Police करतायत.
हे इंदापूर डेपोची ST आहे आणि बारामतीवरून इंदापूर निघाली.
हा. हा.
मग ती गाडीमध्ये कमीत कमी 60 पॅसेंजर आहे.
हा.
आणि मी तिकीट काढत काढत सेंटर पर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते.
हा. हा.
ते न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्याने कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला.
हा. हा.
एवढाच विषय.
STत वार केले.
ST मध्ये वार केला पाठी.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ते व्यक्ती जखमी झाला. लोक मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती इथं साप इथं होता.
हा. हा. हा.
आणि नंतर आम्ही हा, ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला
ज्याच्यावर वार झाले तो पळत गेला का?
हा.
आणि दुसरा जो कोयता घेऊन होता तो स्वतः मरण्यासाठी ती इथं तमाशा करत होता.
हा. काय झालं त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा, त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला जखम.
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी, आणि ते पोलीसवाले आणून त्याला पकडून घेऊन गेले.
हा. अच्छा, मग
ज्याच्यावरती वार झाले त्याची प्रकृती कशी आहे?
ती काय माहित नाही, ती पळत गेला पुढे.
त्याला पळून गेला आणि जो मारत होता त्याचं काय झालं?
त्याला पकडलं ना, पोलीसवाल्याने पकडून घेऊन गेले.
अच्छा.